नमस्कार मित्रांनो, आपल्या Adarsh YouTube चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत अपंग प्रमाणपत्रासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा, काय प्रोसेस आहे, A to Z या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तर चला पाहूया. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला गुगल क्रोमवरती यायचं आहे. गुगल क्रोमवरती आल्याच्या नंतर बघा याच्यामध्ये आपल्याला सर्च करायचं आहे स्वावलंबन कार्ड अप्लाय असं सर्च करायचं आहे. असं सर्च केल्याच्या नंतर बघा याच्यामध्ये UDID card याच्यावरती क्लिक करायचं आहे. बघा याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर बघा पेज ओपन झालेला आहे. तर अप्लाय फॉर UDID याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर बघा याच्यामध्ये बघा आपल्याला स्टेप दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर बघा याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्याच्या नंतर apply for UDID card, आता याच्यामध्ये पण भरपूर ऑप्शन दिलेले आहेत. तर बघा आपण पहिला ऑप्शन पाहूया. I have never obtain any disability certificate UDID card issue through UDID portal or any other platform. तर बघा याच्यामध्ये बघा आपल्याला नवीन काढायचं आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे गोल सर्कलवरती. त्याच्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर apply with Aadhaar number, apply with Aadhaar enrolment number. तर बघा अप्लाय विथ आधार नंबर, बघा आपल्याकडं आधार कार्ड असेल तर बघा अप्लाय विथ आधार नंबर याच्यावरती क्लिक करायचं आहे. आपल्याकडं आधार कार्ड नसेल तर बघा apply with Aadhaar enrolment number. तर बघा याच्यामध्ये बघा आपल्याकडं जर आधार एनरोलमेंटची पावती असेल तर बघा याच्यावरती आपण अप्लाय करू शकतो. तर बघा आपल्याला अप्लाय विथ आधार नंबर याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्याच्या नंतर कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्याच्या नंतर बघा याच्यावरती क्लिक करायचं आहे. बघा त्याच्यानंतर जो तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती एक OTP घ्यायचा आहे. बघा जो आपल्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तो OTP टाकायचा आहे. OTP टाकल्याच्या नंतर बघा सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर बघा रजिस्ट्रेशन फॉर्म असं येईल. असं आल्याच्या नंतर बघा applicant full name, applicant name in Marathi, बघा मराठीमध्ये पण आलेला आहे. त्याच्यानंतर बघा ॲप्लिकंट मोबाईल नंबर टाकायचा आहे. बघा याच्यामध्ये मॅन्डेटरी आहे. त्याच्यानंतर ॲप्लिकंट ईमेल ID असेल तर टाकू शकता, अन्यथा सोडून देऊ शकता, मॅन्डेटरी नाही आहे. आधार कार्डवरची जी डेट ऑफ बर्थ असेल ती ॲटोमॅटिक बघा आलेली आहे. त्याच्यानंतर जेंडर ॲटोमॅटिक आलेला आहे. त्याच्यानंतर बघा name of applicant, father, mother, guardian. तर बघा याच्यामध्ये आपल्याला केअर टेकर टाकायचा आहे, फादर, मदर किंवा गार्डियन. तर बघा याच्यामध्ये सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर बघा ॲप्लिकंट नेम, आता बघा मी इथं फादर टाकतो. तर बघा याच्यामध्ये आपल्याला फादरचं नाव टाकायचं आहे, फादरचा कॉन्टॅक्ट नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर बघा फोटो टाकायचा आहे. Photo only JPEG, JPG and PNG image with size 5 KB to 100 KBच्या आतमध्ये पाहिजेत. त्याच्यानंतर बघा फोटोग्राफ 35 बाय 45 mm या साईजमध्ये पाहिजेत बघा. त्याच्यानंतर बघा सिग्नेचर पासपोर्ट साईज 35 टू 45 mm. बघा याच्यामध्ये आपल्याला ओनली JPEG आणि JPG आणि PNG image with size, बघा याच्यामध्ये साईज 3 KB to 30 KBच्या आतमध्ये पाहिजे. तर बघा याच्यामध्ये सिग्नेचर टाकायची आहे. सिग्नेचर टाकल्यानंतर बघा address for correspondence is the residential address as per the Aadhaar card. तर बघा याच्यामध्ये बघा ॲटोमॅटिक आपल्या आधार कार्डवरचा जो पत्ता आहे तो आलेला आहे. त्याच्यानंतर बघा ॲटोमॅटिक स्टेट आलेला आहे, डिस्ट्रिक्ट आलेला आहे. त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये आपल्याला आता तहसील, सिटी किंवा सब डिस्ट्रिक्ट टाकायचा आहे. त्याच्यानंतर विलेज टाकायचा आहे. विलेज टाकल्यानंतर बघा पिन कोड ॲटोमॅटिक आलेला आहे. त्याच्यानंतर बघा खाली यायचं आहे. त्याच्यानंतर बघा डिसेबिलिटी डिटेल्स द्यायचे आहे. तर याच्यामध्ये बघा डिसेबिलिटी टाईप, तर बघा याच्यामध्ये blindness, low vision, hearing impairment, locomotor disability, leprosy cured, cerebral palsy, intellectual disability, mental illness, muscular dystrophy, Parkinson's disease, acid attack victim, sickle cell disease, hemophilia, thalassemia, speech and language disability, multiple sclerosis, specific learning, chronic neurological condition आणि ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर. तर बघा हे बघा याच्यामध्ये बघा ड्वार्फिझम, तर बघा याच्यामध्ये टाईप दिलेले आहे. तर तुमची जे पण टाईप असेल तुम्ही टाकू शकता डिसेबिलिटी टाईप. तर बघा इथं मी ब्लाइंडनेस आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याला डिसेबिलिटी ड्यू टू कधीपासून आहे, ॲक्सिडेंट वगैरे किंवा इन्फेक्शन आहे किंवा डिझीज आहे, तर तुम्ही इथं टाकायची आहे. तर बघा याच्यामध्ये मेंडेटरी नाही आहे, तुम्ही सोडून देऊ शकता. तर डिसेबिलिटी बाय बर्थ असेल तर येस करायचं आहे, जर नसेल तर नो करायचं आहे. नो केल्यानंतर बघा डिसेबिलिटी सिन्स असेल कधीपासून आहे ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर बघा खाली यायचं आहे. खाली आल्याच्यानंतर बघा hospital for assessment issue of UDID card disability certificate. तर बघा खाली is your treating hospital in other state district, तुमचं जे उपचार आहे ते दुसऱ्या राज्यात किंवा दुसऱ्या जिल्ह्यामध्ये चालू आहे का? तर बघा इथं असेल तर येस करायचं आहे, अन्यथा नो करायचं आहे. त्याच्यानंतर हॉस्पिटल नेम, बघा याच्यामध्ये आपल्याला हॉस्पिटल फॉर असेसमेंट, बघा आपलं जे पण डिस्ट्रिक्ट सिव्हिल हॉस्पिटल असेल बघा याच्यामध्ये ते निवडायचं आहे आणि कॅप्चा टाकायचा आहे.
आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर बघा person with disability application preview. तर बघा याच्यामध्ये आपल्याला प्रिव्ह्यू चेक करायचा आहे, आपला फॉर्म पूर्ण एक वेळा चेक करायचा आहे. चेक केल्याच्या नंतर बघा आलेले खाली एडिट ॲप्लिकेशन आणि फायनल सबमिट. तर बघा व्यवस्थित असेल तर सबमिट करा, जर चुकीचं जर काही असेल तर एडिट ॲप्लिकेशन याच्यावरती क्लिक करा. त्याच्यानंतर बघा फायनल सबमिट याच्यावरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्याच्या नंतर बघा thank you असं येईल. असं आल्याच्या नंतर बघा your application has been submitted successfully. तर बघा असं येईल. असं आल्याच्या नंतर बघा आपल्याला डाउनलोड ॲप्लिकेशन आणि डाउनलोड रिसिप्ट ही दोन्ही पण डाउनलोड करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला डिस्ट्रिक्ट लेवलवरती जे पण गव्हर्मेंट हॉस्पिटल असेल तिथं जायचं आहे. पावती आणि ॲप्लिकेशन ही दोन्ही पण रिसिप्ट घेऊन जायची आहे आणि तिथं आपल्याला जे पण काही अपंगत्व असेल तिथं आपल्याला सांगायचं आहे आणि तिथून सबमिट करायचं आहे. सबमिट केल्याच्या नंतर काही दिवसांनी आपल्याला आपल्या मोबाईलवरती मेसेज येईल किंवा आपण चेक करायचं आहे, आपलं ॲप्लिकेशन ट्रॅक your application करायचं आहे. बघा याच्यामध्ये दिलेलं आहे ट्रॅक your application. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.